नमस्कार मित्रांनो, स्वागत असा आपला लाडका Naresh Kamtekar Vlogs या आपल्या लाडका यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, पहिल्यांदा तुमका होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या हिंदू संस्कृतीत सणांची काही कमतरता नाही आणि अतिशय सुंदर असे आपल्या इकडे सण साजरे केले जातात. तसंच आज होळी सण. तर आपल्या मराठी महिन्यातील शेवटचा जो महिना आहे तो म्हणजे फाल्गुन आणि या फाल्गुनात येणारी जी पहिली पौर्णिमा ना, तेव्हा होळी पौर्णिमा ही साजरी केली जाते. तर मित्रांनो, ह्या होळी पौर्णिमेला एक सायंटिफिकदृष्ट्या आणि एक आध्यात्मिकदृष्ट्या एक महत्त्व आहे. तर मित्रांनो, सायंटिफिकदृष्ट्या म्हणजे आपला हा शिशिर ऋतूत आपली पानांची पडझड चालू होते आणि ह्या पानाची जी पानं, त्याच्यानंतर काटकं ही जी पडतात ती आपल्या होळीच्या होळीत टाकायची असते. त्या मानाने आपला आजूबाजूचा परिसर आपला साफ होतो. हे एक सायंटिफिकदृष्ट्या त्याचं कारण आहे. तर आपल्या या होळीचं आध्यात्मिकदृष्ट्या कारण म्हणजे की श्री विष्णूंचा जो भक्त होता तो म्हणजे प्रल्हाद, ह्याला मारण्यासाठी हिरण्यकश्यपूंनी होलिकेला पाठवलं होतं आणि होलिकेला असा वर होता की कुठचा कुठचीही अग्नी तिला जाळू शकत नाही आणि तिचा त्या तिचा तिने दुरुपयोग केला आणि भगवान विष्णूंचा जो भक्त होता प्रल्हाद, ह्याला आपल्या मांडीवर घेतला आणि अग्निप्रवेश केला त्याला मारण्यासाठी. पण भगवान विष्णूंच्या नामस्मरणाची एवढी ताकद होती की प्रल्हाद वाचला आणि त्याच्यानंतर ही जी होलिका होती ही त्याच्यात जळून खाक झाली आणि त्याच्यानंतर ही होळीची प्रथा आपल्या इकडे चालू झाली. तर मित्रांनो, असा हा आध्यात्मिकदृष्ट्याचं कारण आहे. आपल्या कोकणात आहे ना ही होळी आपल्या आपण मुंबईपासून वगैरे जी होळी साजरी केली जाते म्हणजे आपण होळी उभी करतो, त्याच्यानंतर त्याच्याभोवती रांगोळी वगैरे काढतो, त्याच्यानंतर संध्याकाळी ती जाळतात, त्याच्यानंतर त्याच्यात नारळ टाकतात, अशा प्रकारे होळी साजरी केली. पण आपल्या कोकणात होळी साजरी करण्याची एक वेगळी पद्धत आहे. आज रात्री सर्वजण एकत्र येतात आणि ते एक झाड तोडतात. म्हणजे आमच्याकडे आंब्याचं झाड तोडतात, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी झाडं लागतात, पण आमच्याकडे आंब्याचं झाड तोडतात. त्याच्यानंतर ती दुसऱ्या दिवशी सर्वजण गावकरी एकत्र येतात, ती ते झाड उभं करतात, म्हणजे त्याच्यानंतर त्याला व्यवस्थित पूजा वगैरे करतात आणि त्याच्यानंतर मांड चालू होतं. आणि हा मांड चालू झाल्यावर इकडचे जे नाचे आहेत, म्हणजे ना आमच्याकडे नाचा म्हणतात, ते तिथे नाचवले जातात. त्याच्यानंतर तिथे नाटकं वगैरे असतात, त्याच्यानंतर तिथे नवस बोलले जातात, अतिशय वेगवेगळे असे कार्यक्रम असतात आणि अशा प्रकारे आपल्या इकडे ही होळी साजरी. रत्नागिरी जिल्ह्यात तर अतिशय सुंदर तिथे पालख्या नाचवल्या जातात आणि तिथे हा मोठा सण तिथे साजरा केला जातो. आणि असेच हा आपल्या कोकणात इकडे आपले सण साजरे केले जातात. तसंच आज आपला इकडे हा सण साजरा करणार आहे. आज आपल्या इकडे गोडधोड बनवणार आहे, एक पुरणपोळ्या नैवेद्य वगैरे दाखवला जाणार आहे, एक अतिशय सुंदर असं एक वातावरण असणार आहे. तर चला मित्रांनो, आपल्या हे घरातलं वातावरण आपण ह्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत घेऊन आलो. तर चलो. तर आज होळी असल्याकारणाने आज आपल्या इकडे आपल्या दाराच्या बाहेर रांगोळी वगैरे काढली जातात आणि त्याच्यानंतर एक गोडधोड वगैरे असं केलं जातं आणि ही होळी साजरी केली जातात. तर नंदिनी आता रांगोळी काढता. हे बघा, भारी रांगोळी काढता.
का तुमका येता का हो असे काढूक रांगोळी?
माका येता, मी भारी काढता रांगोळी.
जरा मग इकडच्या हाती तुम्हीच कंप्लीट करा.
नको, पण आता परत तू भारी तू भारी काढतास.
जरा हो काढा जरा. तुम्ही पण भारी घालता.
एक नंबर.
हे बघा.
काढतास काय?
न काढ काढ, छान काढता.
जरा जरा अर्धी रावली, आता तुम्ही पूर्ण करा ना.
आता आमका नो नो. आज आहे होळी आणि आपल्याकडे आहे पुरणाची पोळी.
पुरणाची होळी रे होळी आणि पुरणाची पोळी.
हे बघ, वेलची आणि दोन्ही टाकू,
श्वास होला ते अख्खी अलगा
असं अख्खी मारायची असते ना. ते आपण आता वेलची
चांगलं मळून घेतलेलं आहे ते.
हे आणि काय काय लागतं ह्याच्यात?
हे ते हिने ना हे हे जास्त.
वेलची आणि जायफळ. आणि आता आपण मस्तपैकी याला कुटून घेऊया. आणि हे आता आपली पुरणपोळी चालू झालेली असा सर्व तयारी करून. आणि आता पुरणपोळीचो बेत आज, त्याच्यामुळे आज ताव मारूचोच हा पुरणपोळीवर. आणि हे बघा मस्तपैकी अशी फुगलेली आहे पुरणपोळी. तर चला, तर शिमग्याच्या निमित्ताने आज आपल्या देवांका नैवेद्य दाखवलं जातं आणि त्याच्यासाठी बघा इकडे आपल्या आज पुरणपोळी बनवलेल्या आहेत. पुरणपोळी बनवलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे श्रीखंड असा आणि इथे हे सर्व देवांना इथे नैवेद्य काढण्याचं काम आता नंदिनी आणि आई दोघं जण काढतात. बाबा असतात दुकानात आणि दोघं छोटे गेले शाळेत. तर आता इथे नैवेद्य काढलं जातं बघा. आणि आज आपल्याकडे असा वालीची भाजी आहे, श्रीखंड, त्याच्यानंतर काय ते पुरणपोळ्यात
आणि हा श्री आणि ह्या बघा, ह्या असा श्रीखंड.
श्रीखंड श्रीखंड
श्रीखंड तुमका सगळ्यांकाच आवडत असाल श्रीखंडपुरी.
हां.
तर आज आमच्याकडे पुरणाची पोळी आणि श्रीखंड.
आणि सर्वजण आता जेव केव्हा.
तर सगळ्यांनी आता आमच्याकडे जेवकच येवा.
हां. आणि हय बाहेर ना मस्ती चालू हा. आणि हे ह म्यावाक भूक लागली आहे. काय रे भूक पळाला. आणि इथे रंगपंचमी खेळतास की काय बघूया, कोणावर मारून तरी दाखव कोणावर तरी.
आता ना
हा बघूया, मारून दाखव, ह्याच्यात तरी मारून दाखव. आई लय कानावी लागणारच त्या. आणि हाय रंगपंचमी चालू हा. आणि हो बघा, हो फुगो बघूया आता कसं बसता
ए बाबा, ए चला.
ना.
मारशी काय तू?
पण आमच्या इकडे इथे उद्या होळी खेळताला, उद्या ना परवा खेळताला.
चिन्मय एक येत तेव्हा.
चिन्मय
अरे काय?
काय रे. तर ह्या हा आमचा देवघर. तर मित्रांनो सर्व जेवढे सार्वजनिक सण आहेत सर्व ते आम्ही ह्या आमच्या देवघरात साजरे केला जातो. गणपतीपासून सर्व सर्वजण एकत्र येतात आणि एक मजा मजा करतात. तर इथे आता आज होळीच्या सणाकच आम्ही इकडे वेगवेगळे नैवेद्य दाखवतो. आणि त्याच्यानंतर इथे बाहेर तुळशी वगैरे नैवेद्य दाखवून त्याच्यानंतर आमच्या इथे एक घाणो हा तेलाचो, ह्या तेलाच्या घाण्यातसुद्धा थंयसून नैवेद्य दाखवलं जातं. आणि त्याच्यानंतर मग आपण आपण आता घरी जाताना आणि त्याच्यानंतर आपण आपल्या देवाकडे एक नैवेद्य ठेवतलो आणि त्याच्यानंतर एक गाईक एक नैवेद्य दाखवतलो.
मार मार याच्या याच्या लगेच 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 मार. अरे हे बघ, हे इकडे बघ, हे चालू आहे.
आणि आमच्या देवाक एक नैवेद्य.
चला हो.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर आता बरोबर आम्ही आता चाललो ते म्हणजे आपल्या गाईक पान दाखव आणि आमचे साईबाबा.
गाय पान गाय पान
चलो आपण आता जाऊया गाईक पान दाखव. And this is the Charu, Charu Parkar. Charu जेवण झाला?
पन्नास हजार झाले.
पन्नास झाले ना? येस.
पुरणपोळी खाऊ की आप.
ये आम्ही तुम्हाला गाईक पान दाखवतो. तर आता आपण इथे गाईला पान आणलेलं आहे आणि इथे आहेत गाई. अम्मा, हे अम्मा, काय रे बाबू?
अम्मा थांब, अम्मा थांब, अम्मा
आणि हे आहे तिचं वासरू.
हे घे, हे घे हो.
आधी तिला गूळ द्यायचा.
थांब, मी पण आणलं बाबा. थांब बघ. अरे होय रे बाबा, तुका देतोय मी. हे बघ. हा हे.
ये ले, हे मेरे तरफ से. आय.
अरे ही
आणि इथे आपण आधी एक छोटीशी पोळी आधी आपण ह्या वासरूला वगैरे देऊया.
हे घे तुका गुळाचं.
ओके. आणि ते हे दे. आणि आपल्या हिंदू धर्मात ही पद्धत असा की कुठचीही गोष्ट किंवा कुठचाही नैवेद्य दाखवलं तर आधी गाईक दाखवलं जातं आणि त्याच्यानंतर आपण ग्रहण करतो असता. तसं आपल्या पूर्ण ह्या देवांचे आपण नैवेद्य दाखवलेले आहेत आणि आता ह्या गाईकसुद्धा आपण नैवेद्य दाखवलेला. तर आता त्याच्यानंतर आता आपण ह्या होळीचं जो काय आज गोड पदार्थ बनवलेले आहेत आपले, ते आज आपण जेवूया आता. चला. आणि हे आपल्या मस्तपैकी एक सुंदर असं वातावरण असतं आपल्याकडे ह्या गावात. हे बघा, पूर्ण ही जमीन सारवलेली असता. त्याच्यानंतर इकडे बघा हे ढोरा वगैरे. चलो चलो, बाय बाय. तर आता बहुतेक छोटे इल्यात वाटता. होय, आणि दोघे शाळेतून इल्यात. ए झिंगा दादा आणि हो झिंगा दादा दुसरा. आणि ते साहिल सुद्धा आलाय आणि साहिलचं पण एक चॅनलचं नाव आहे साहिल कामतेकर आर्ट्स म्हणून.
धर
प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा नक्की.
धर.
आणि आमचा विहान आलाय लोणचं घेऊन. लोणचं
कसलं आणलं रे? आंब्याचं आणलं का लिंबाचं आणलं?
मनी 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 मनी. चलो बागो.
चला
काय रे पांड्या,
या.
भारी दिसतोय ना याच्यात. काय रे, किती झाले व्ह्यूज?
एकावन्न दोन.
एक्कावन्न दोन. आपण एक रील टाकली आहे, हाफ सेंचुरी मारली.
हाफ सेंचुरी मारला होता.
आमचो कधी करूया?
तू म्हणशील तेव्हा.
पूर्ण.
कटाची ठेवणे संध्याकाळी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा होळीचा सण एकदम साध्या आणि एकदम पारंपरिक पद्धतीने इथे साजरा केला जातो. तर मित्रांनो, आ-, उद्या आपल्या गावची होळी आहे. आज रात्री आम्ही होळी तोडणार आहोत रात्रभर. त्याच्यानंतर ती उद्या आपल्या मांडावर उभी करणार आहोत. सर्वजण एकत्र असणार आणि हा व्हिडिओ तुम्हाला उद्या किंवा परवाच्या व्लॉगमध्ये तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ह्या चॅनलला नवीन असाल तर नक्की ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye and take care.